नमस्कार मंडळी, आज आपण गौरी गणपती विशेष अगदी झटपट तयार होणारा सुंदर सुबक पारंपरिक आणि अतिशय चविष्ट असा पदार्थ बनवतोय. पाहणारे पाहतच राहतील आणि कौतुक करणारे थकणार नाही असा हा पदार्थ आहे. 2 वाटी मैदा घेतलेला आहे, एका भांड्यात काढायचा, त्यामध्ये किंचित मीठ घालायचं, 2 ते 3 चिमूट इतकं. नाश्त्याच्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप यामध्ये घालायचं. रूम टेम्परेचरचं साजूक तूप आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं गार किंवा गरम तूप घालायचं नाही. तूप खूप घट्ट नाहीये आणि खूप वितळलेलं नाहीये. 2 चमचे हे साजूक तूप 2 वाटी मैद्यासाठी. आता हे तूप चांगलं हाताने चोळून मैद्याला लावून घ्यायचं. मैदा वाटीमध्ये भरताना दाबून भरायचा नाही, वरचे वर भरायचा. या पद्धतीने मी छान असं तूप मैद्याला चोळून लावून घेतलं. आता पीठ मळायचंय. तयार होणारा पदार्थ हलक्या पिवळ्या रंगाचा तयार व्हावा म्हणून 2 चिमूट खाण्याचा पिवळा रंग 2 ते 3 चमचे पाण्यामध्ये मी घोळून घेतलाय. ते रंगाचं पाणी यामध्ये घातलं. तुम्हाला रंग नको असल्यास रंग न घालता केलं तरीही चालेल. आता थोडं थोडं साधं पाणी घालून छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना पाणी घालण्याची घाई करायची नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर पीठ मळायचं. घट्ट म्हणजे खूप कोरडं नाही आणि सैल अजिबात ठेवायचं नाही. इथे हे पाणी रूम टेम्परेचरचं साधं पाणी आहे. छान असं आपण व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. पीठ मळल्यानंतर एक 2-3 मिनिट तिंबून घ्यायचं, म्हणजे छान गुळगुळीत गोळा तयार होतो. छान या पद्धतीने मी मैदा मळून घेतला. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. 10 मिनिटं किंवा पुढची तयारी करेपर्यंत झाकून बाजूला ठेवू. मला सारख्या वाटीने पाव वाटी आणि 2-3 चमचे ते रंगाचं पाणी इतकं पाणी लागलं. आता आपल्याला पाक करायचा आहे. पाक करण्यासाठी ज्या वाटीने मैदा मोजला त्या वाटीने 1 वाटी साखर घ्यायची आणि त्यामध्ये 3/4 वाटी म्हणजेच पाऊण वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा. साखर पाण्यामध्ये विरघळून उकळी येईल तोपर्यंत उकळी काढायची. आपल्याला याचा हलका चिकट पाक करायचा आहे, एक तारी वगैरे करायचा नाहीये. पाक करत असताना 2 ते 3 अख्ख्या हिरव्या वेलची मी यामध्ये घालते. तुम्ही हवं तर पाव चमचा वेलची पूड सुद्धा घालू शकतात. गॅस मोठा ठेवायचा, मध्ये मध्ये ढवळून घ्यायचा आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. तर मंडळी पाहू शकतात मोठ्या आचेवर पाण्याला उकळी आली आणि साखर सुद्धा विरघळली आहे. आता गॅस मंद ते मध्यम करायचा आणि 2 मिनिटं हा पाक उकळून घ्यायचा आहे. हलका मधासारखा चिकट होईपर्यंत हा पाक उकळून घ्यायचा. फक्त 2 मिनिटं लागतात, जास्त उकळू नका, नाहीतर याचा एकतारी पाक होईल किंवा साखर तयार व्हायला लागेल. एक 2 मिनिटं उकळून घेतलं, बोटावर घ्यायचं, अगदी मधासारखं चिकट लागतंय म्हणजे पाक तयार झाला. गॅस बंद करायचा. इथे आपला हा पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून याला बाजूला ठेवू. पाक तयार करेपर्यंत मैदा छान मुरलेला आहे, अगदी परफेक्ट झालाय. याला एकसारखा मळून घ्यायचा आणि याचे गोळे करून घ्यायचे. फुलका करण्यासाठी आपण कितपत मोठा गोळा करतो अगदी त्याच पद्धतीने, खूप लहान नाही आणि खूप मोठे नाही, एकसारखे गोल करून घ्यायचे. लागेल तितका एक गोळा काढायचा आणि बाकीचे झाकून ठेवायचे म्हणजे कोरडे पडत नाही. आता मैदा किंवा तेल वगैरे न लावता मध्यम जाडीची याची चपाती छोटीशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे फुलका लाटून घ्यायचा आहे. मैदा आपण व्यवस्थित मळलेला असला ना तर आपल्याला तेल किंवा सुका मैदा लावण्याची गरज पडत नाही.
छान असा फुलका लाटला, मध्यम जाडीचा आहे, खूप पातळ करायचा नाही. घरातील एखादी डिश किंवा वाटी किंवा कशाचं झाकण घ्यायचं, तुम्हाला ही चपाती किती लहान मोठी हवी आहे त्यानुसार. आता छोट्याशा प्लेटने मी कट करून घेतलं. कडेचा जो मैदा आहे तो आपण नंतर वापरू शकतो. या पद्धतीने कट केलं. आता आपल्याला याची चंपाकळी तयार करायची आहे. तर हा एक गोल आहे, त्याच्या कडा सोडून द्यायच्या. सुरीच्या मदतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने मध्यभागी आपल्याला कट द्यायचे. दोन्ही बाजूने कडा सोडून द्यायच्या, फक्त मध्यभागी आपल्याला अशा कट द्यायचे किंवा उभ्या उभ्या रेषा कट करून घ्यायच्या. अगदी जवळजवळ छान करायच्या. जितक्या आपण छान कट देणार तितक्याच आपल्या चंपाकळीला आकार खूप सुंदर येणार. तर या पद्धतीने आपण कट देऊन घेणार आहोत. खूप पातळ ही चपाती लाटायची नाही, नाहीतर तुम्हाला चंपाकळीला आकार देता येणार नाही. व्यवस्थित असे हे कट दिल्यानंतर आता यांना व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने रोल करून घ्यायचे. हे जे कट आहे त्यांना चिकटवायचे नाही, वरचेवर हलकेसे रोल करून घ्यायचे आहे. छान असं संपूर्ण रोल करून झालं की दोन्ही टोकं आता व्यवस्थित चिमटीने आपल्याला बंद करून घ्यायचे, जेणेकरून हे तळताना सुटणार नाही. आता याला छान असा चंपाकळीचा आकार द्यायचा. असं उभं धरायचं आणि मधून याला थोडंसं उकलायचं आहे, थोडंसं उघडायचं, व्यवस्थित उघडलं जातं. हे जे कट आहे आपण गोल करताना चिपकवले नव्हते, वरचेवर चिपकवले म्हणून हे छान उघडतं. त्यानंतर वरचं टोक असं मध्यभागी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आत टाकून वरती काढायचं, म्हणजे फोल्ड करायचं आणि या कळ्या व्यवस्थित एकसारख्या करून घ्यायच्या. मस्त असा चंपाकळीचा सुंदर सुबक आकार आलेला आहे. पुढे तर या इतक्या जबरदस्त दिसतात ना, तुम्ही पुढे पाहालच. अतिशय सुंदर असा चंपाकळीचा आकार आलेला आहे. तयार झाल्यानंतर लाकडी चॉपिंग बोर्ड किंवा पोलपाटावर ठेवायच्या, म्हणजे चिकटत नाही. आता अजून एक चंपाकळी तुम्हाला करून दाखवते. चपाती लाटली, एखाद्या प्लेटने कट करायचं, तुम्हाला चंपाकळी किती लहान मोठी हवी आहे त्यानुसार. थोडीशी जाडच ही चपाती ठेवायची तरच आपल्याला आकार व्यवस्थित देता येतो आणि खूप पातळसुद्धा करायचं नाही. कडेचा भाग सोडून मध्यभागी कट दिले, या पद्धतीने रोल करून घेतलाय. दोन्ही टोकं चिमटीच्या मदतीने व्यवस्थित बंद करून घेतले आणि आता उभं धरायचं आणि मध्यभागी या पद्धतीने हळूवार उकलायचं. वरचा भाग असा या होलमध्ये व्यवस्थित दुमडून वरती काढायचा. अगदी हळूवारपणे निगुतीने करायचं, म्हणजे अगदी सुंदर चंपाकळी तयार होतील. मस्त अशी ही सुद्धा चंपाकळी तयार झाली. आता काही चंपाकळी मी याच पद्धतीने तयार करून घेते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. 3 ते 4 करून घेते, मग आपण त्यांना तळूया आणि तळेपर्यंत आपल्या पुढच्या करून होतात. अगदी भरभर होतात. चंपाकळी करायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी 45 मिनिटांमध्ये तुमचा मस्त असा हा पदार्थ बनून तयार होतो. 2 वाटीमध्ये भरपूर होतात. छान अशा सगळ्या चंपाकळी मी इथे तयार करून घेते. अगदी सुंदर सुबक आहे, एकदा करायला लागलो की भरभर होतात. काही चंपाकळी तयार करून घेतल्या, आता तळून घेऊया. तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे. तेल कितपत गरम असावं. छोटासा गोळा टाकला, भरभर बबल्स आले, पण तो लगेच वरती आला नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. चंपाकळी तेलात सोडताना गॅस मोठा ठेवायचा आणि एका वेळेला 3 ते 4 सोडायच्या, जास्त गर्दीही करायची नाही.
तेलात सोडून झाल्या की लगेच गॅस कमी करायचा आणि मंद आचेवरती मध्ये मध्ये उलटून पलटून छान तांबूस होईपर्यंत तळायचे. चंपाकळी घातल्यानंतर भरपूर बबल्स होते. आता भरपूर बबल्स कमी झाले, या वरती तरंगताय. आता यांना उलटून घ्यायच्या. आता उलटून पलटून मध्ये मध्ये आपण छान उलटून पलटून घ्यायच्या आणि मंद आचेवर छान तांबूस रंगावर तळायच्या. कमी आचेवर मध्यम गरम तेलात तळल्या की अतिशय खुसखुशीत होतात, आतपर्यंत तळल्या जातात, अजिबात वातड चिवट होत नाही. मस्त अशा खुसखुशीत या चंपाकळी तयार होतात. खूप गरम तेलामध्ये तळल्या तर वरतून तळल्या जातील, आतून कच्च्या राहतील आणि खुसखुशीत होणार नाही. आणि कमी गरम तेलामध्ये तळल्या तर तेलकट होतील. शेवटी अर्धा मिनिटं फक्त गॅस मी मध्यम ते मोठा केला आणि मस्त तांबूस रंगावर यांना तळून घेतलाय. एखाद्या चाळणीत काढून 2 ते 3 मिनिटं बाजूला ठेवायच्या. आता उरलेल्या सुद्धा चंपाकळी मी याच पद्धतीने तळून घेते. तळायला घालताना गॅस मोठा करायचा, म्हणजे तापमान कमी झालं असेल तर ते बरोबर लेवलला येतं आणि मंद आचेवर तळून घ्यायच्या. आता चंपाकळीची दुसरी बॅच कढईमध्ये आपली तळतीये आणि तळलेल्या चंपाकळी बाहेर काढून एक 2 ते 3 मिनिटं झाले. आता यांना पाकात घालायचे. पाक हलका कोमट आहे. तुमचा पाक गार झाला असेल तर थोडासा कोमट करून घ्या, खूप गरम नको. यामध्ये चंपाकळी घालायच्या. तळून काढल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी घालायच्या, लगेच गरम गरम घालायच्या नाही. यांना पाकामध्ये व्यवस्थित बुडवायच्या आणि एक मिनिटभर या चंपाकळी पाकामध्ये राहू द्यायच्या, म्हणजे त्या हवा तितका छान पाक शोषतात. पाक शोषला तरी अजिबात मऊ पडत नाही, मस्त खुसखुशीत राहतात. एक मिनिटभर या चंपाकळी आपण पाकामध्ये ठेवल्या. आता एखाद्या जाळीवर किंवा स्टँडवर काढून घ्यायच्या. खाली एक ताट ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्रा पाक निथळून जाईल आणि या खूप जास्त गोड होणार नाही. या पद्धतीने आता मी बाकीच्या सुद्धा चंपाकळी तळून पाकामध्ये डीप करून काढून घेणार आहे. कढईमधली बॅच सुद्धा चंपाकळींची मस्त तांबूस रंगावर तळली गेली. शेवटचा फक्त अर्धा एक मिनिटं गॅस मध्यम करायचा, म्हणजे रंग छान येतो. आता तळून काढून 2 मिनिटं झाल्या. आता यांना पाकामध्ये डीप करून घ्यायच्या आहे. पाकामध्ये घालायच्या, मिनिटभर ठेवायच्या आणि स्टँडवर काढून घ्यायच्या. सगळ्यात चंपाकळी आता मी या पद्धतीने पाकामध्ये टाकून मिनिटभर ठेवून काढून घेते. तर मंडळी, सगळ्या चंपाकळी पाकातनं काढल्या, गार झाल्या. आता यांना सर्व करूया. अगदी सुंदर सुबक या चंपाकळी झाल्या. एकदा तयार केल्यानंतर एक 10-12 तास बाहेर रूम टेम्परेचरला छान राहतात. जास्त दिवस ठेवायचे असेल 5-6 दिवस तर हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 5 ते 6 दिवस यांना खाऊ शकतात, काहीच होत नाही. सर्व करताना थोडेसे ड्रायफ्रुट्सचे काप, गुलाबाच्या पाकळ्यांचे काप अतिशय सुंदर दिसत आहे. पाहिल्यानंतर खाण्याचा मोह आवरणार नाही, इतक्या जबरदस्त आहे. गौराईंपुढे तर काय सुंदर दिसतील. येणारे पाहुणे पाहून त्यांच्याकडे पाहतच राहतील आणि खाल्ल्यानंतर तुमचं कौतुक करताना थांबणार नाही, इतक्या चविष्ट होतात. अतिशय मस्त सुमधुर खुसखुशीत होतात. तुम्ही सुद्धा या गौरी गणपतीला माझ्या या पद्धतीने या चंपाकळी नक्की करून पहा. कालच मी झटपट तयार होणारी गव्हाच्या पिठाच्या चकलीची रेसिपी दाखवली, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. अतिशय मस्त झालाय, खुसखुशीत आहे, गोडी परफेक्ट आहे.
करून पहा या चंपाकळी कशी वाटते रेसिपी कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली तर नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा आणि रेसिपीला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.